मॅरेथॉन ठाण्याची ऊर्जा तरुणाईची या घोषवाक्यासह आयोजित करण्यात आलेल्या 31व्या ठाणे महानगरपालिका वर्षा मॅरेथॉन या स्पर्धेत पुरुष गटामध्ये पुण्याच्या ASIच्या धर्मेंद्र याने अव्वल स्थान पटकावले. 1 तास 7 मिनिटे आणि 41 सेकंद वेळेसह 21 किलोमीटरचं अंतर पार केलं आहे. तर महिला गटामध्ये नाशिकच्या रवीना गायकवाड यांनी 1 तास 25 मिनिटं आणि 46 सेकंद वेळ घेत शर्यत पूर्ण केली. या स्पर्धेमध्ये सुमारे 25,000 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पत्नी लता शिंदे यांनी मॅरेथॉनला झेंडा दाखवला, तर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या हस्ते विजेत्या धावपटूंना गौरवण्यात आले. कोरोनापासून गेली 5 वर्ष खंडित झालेली ही स्पर्धा यंदा आबालवृद्धांच्या सहभागाने अत्यंत उत्साहात झाली. यावेळी सहभागी धावपटूंचा उत्साह पाहून मॅरेथॉनला झेंडा दाखवल्यानंतर स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही मॅरेथॉनमध्ये धावण्याचा आनंद घेतला. यांनी धावपटूंसह काही अंतर धावून त्यांचा उत्साह देखील वाढवला. ठाणे महानगरपालिका आणि ठाणे जिल्हा हौशी ॲथलेटिक्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने होणाऱ्या 31व्या वर्षा मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुरुष गटाला तर लता शिंदे यांनी महिलांच्या गटाला झेंडा दाखवला. त्यानंतर टप्प्याटप्प्याने एकूण 12 गटातील स्पर्धेचा शुभारंभ महानगरपालिकेच्या मुख्यालयातून करण्यात आला. याप्रसंगी खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी उपमहापौर पल्लवी कदम, महापालिका आयुक्त सौरभ राव, माजी ज्येष्ठ नगरसेवक राम रेपाळे, एकनाथ भोईर, परिवहन सेवेचे माजी सभापती विलास जोशी, माजी नगरसेवक पवन कदम, विकास रेपाळे, नम्रता भोसले, राजेश मोरे, सिद्धार्थ ओवळेकर, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, परिवहन व्यवस्थापक भालचंद्र बेहरे, उपायुक्त जी. जी. गोदेपुरे, सचिन सांगळे, दिनेश तायडे, शंकर पाटोळे, मिताली संचेती, क्रीडा उपायुक्त मिनल पांडाणे, मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रसाद पाटील उपस्थित होते.
राष्ट्रीय स्तरावरती सातत्यानं मॅरेथॉनमध्ये सहभागी होणाऱ्या 21 किलोमीटर मॅरेथॉनचा अनुभव गाठीशी असणाऱ्या
नव्या युगाचे सूर नवे, बिजली तुझे गीत नवे, तेरी हसास शोला.
उपस्थित असतील तर त्यांनी या ट्रॉफीची नोंद घ्यावी की विकास कॉम्प्लेक्स समोर.
विकास, विकास रेपाले हात.
नंतर पार केलाय. एकलव्य अकॅडमी नाशिकची खेळाडू, चेस्ट नंबर 3081, द्वितीय क्रमांकाची मानकरी आरती अर्जुन पवार, 1 तास 27 मिनिटं 49 सेकंद. आरती अर्जुन पवार, चेस्ट नंबर 3081. 31व्या ठाणे महानगरपालिका वर्षा मॅरेथॉन 2025 ची प्रथम क्रमांकाची मानकरी, चेस्ट नंबर 3030, नाशिकची. टाळ्या या विजेत्या धावपटूंसाठी. फुलाजी मारुजी सुतार.
थोडा हात पुढे कर ना सर. हा, कर थोडा थोडा हात पुढे कर. हा.
भोगले.
स्माईल. थांब जरा, त्या साईडला यायला गेलो. बॅकग्राऊंड. हा, गाडी त्याला काय?
एकनाथ रघुनाथ पाटील, 4 मिनिट 26 सेकंद.
ए, इकडे बघा कॅमेरा.
मॅरेथॉन 2025चं आयोजन ठाणे महापालिकेने अतिशय उत्कृष्टपणे केलेलं आहे आणि यामध्ये जवळपास 25,000 धावक यामध्ये धावत आहेत. आणि खरी म्हणजे ही वर्षा मॅरेथॉन जी आहे, म्हणजे ठाणे महापौर वर्षा मॅरेथॉन, या मॅरेथॉनमध्ये जिल्ह्यातून, जिल्ह्याच्या बाहेरून, सगळीकडून धावक येत असतात. आणि खऱ्या अर्थाने मला आठवतं आहे की ठाण्याच्या ग्रामीण भागातली आदिवासी पाड्यावरची मुलं देखील यामध्ये येऊन परफॉर्म करतात आणि चांगला नंबरही काढतात, यशही मिळवतात. त्यामुळे खऱ्या अर्थाने पोटेन्शियल आहे, टॅलेंट आहे, पण प्लॅटफॉर्मची आवश्यकता असते. आणि म्हणून ठाणे महापालिका गेले 25 वर्ष, 21 वर्ष या मॅरेथॉनला आणि खेळाडूंना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देते आहे. खरं म्हणजे ही वर्षा मॅरेथॉन आदरणीय सतीश प्रधान, स्वर्गीय सतीश प्रधान साहेबांनी सुरू केली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही सुरू झाली, वाढत गेली, मोठी झाली आणि फक्त ठाण्यापुरती मर्यादित न राहता राज्यात गेली, देशात गेली, अगदी साता समुद्रापलीकडे या ठिकाणी इथं अनेक वेळा परदेशातले पाहुणे देखील या मॅरेथॉनला हजेरी लावायला आले. आणि या मॅरेथॉनचं वैशिष्ट्य आहे की ठाणेकर जागोजागी या स्पर्धकांचं स्वागत करायला उभे असतात आणि म्हणूनच ठाणेकरांसाठी ठाणे वर्षा मॅरेथॉन एक आगळी वेगळी मेजवानी आहे, किंबहुना खेळाडूंना देखील एक मोठी संधी आहे. आणि म्हणूनच हे सर्व धावक आपल्या ठाण्यासाठी, शहरासाठी आणि राज्यासाठी, देशासाठी धावत असतात आणि आपल्या आरोग्यासाठी देखील धावत असतात. आणि म्हणूनच मी तमाम या स्पर्धेमध्ये, मॅरेथॉनमध्ये सहभागी झालेल्या धावकांचं स्वागत करतो. त्याचबरोबर या ठिकाणी ॲथलीट संघटना आहे, ठाणे महापालिका आहे, इतर जे कोणी आहेत या स्पर्धेला सहकार्य करतात, त्या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो.
माझं नाव रवीना विजय गायकवाड. मी नाशिकवरून आली आहे आणि पहिल्यांदाच ह्या मॅरेथॉनमध्ये सहभागी झाले आहे. इथलं नियोजन खूपच छान होतं आणि मला पहिला क्रमांक मिळून खूप छान वाटलं. क्लायमेट पण छान होतं, रेस पण चांगली झाली आहे आणि प्रथम पारितोषिक मिळाल्यामुळे मला खूपच आनंद झाला आहे. मी जवळपास मला 2 वर्ष झाले प्रॅक्टिस करून नाशिकमध्ये आणि मी इथं आज मॅरेथॉनला आले आहे.
रामण्णा कंदमवार. माझं रनिंग वय 73 आहे. मी या वर्षा मॅरेथॉनमध्ये आज चौथ्या वेळेस मी प्रथम क्रमांक मिळवतो. मी या वर्षा मॅरेथॉन ऑर्गनायझर त्यांचे मनस्यापासून आभार मानतो, कारण काय याच्यामध्ये एकतर तरुणांना, म्हाताऱ्यांना, लेकरांना, सर्वांना रनिंगची सवय लागून एकतर त्यांचं, ठाण्याचं आणि राष्ट्राचं नाव पुढे ते उज्ज्वल करतील अशी अपेक्षा आणि आशा बाळगतो.
हॅलो, मी रेखा विलास तामाणेकर, सिनियर सिटीजन. मी BMC retire असोसिएशनमध्ये काम करते आणि रिटायर झालेली आहे 2015ला. माझे वय 69 आहे आणि मला रिटायर झाल्यापासून मॅरेथॉनची भरपूर हौस होती. माझ्याकडे 18 मेडल आहेत. 18 मेडल आहेत माझ्याकडे.